धनंजयराव गाडगीळ वाणिज्य महाविद्यालय सातारा आणि घटक महाविद्यालय कर्मवीर भाऊराव पाटील सातारा या विद्यापीठाच्या अंतर्गत हे जे महाविद्यालय चालवलं जातं आहे, या आज दिनांक अठरा फेब्रुवारी रोजी ट्रेड फेअर डे ही अत्यंत अ, मुलांचा इंटरेस्ट वाढवणारी, त्याचबरोबर वाणिज्य महाविद्यालयाची अत्यंत मोठी अशी ॲक्टिव्हिटी आज आम्ही घेत आहोत. हा जो कार्यक्रम आहे तर मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी आणि त्याचबरोबर मुलांमध्ये उद्योजकतेची कौशल्य विकसित करण्यासाठी, त्याचबरोबर व्यवस्थापनाची कौशल्य विकसित करण्यासाठी हा कार्यक्रम एक महत्त्वाचा कार्यक्रम आहे. आजूबाजूच्या परिसरामध्ये आणि संपूर्ण सातारा, महाराष्ट्रभर या कार्यक्रमाची मुलं आणि पालक आतुरतेने वाट पाहत असतात, कारण या कार्यक्रमातून मुलांना एक प्लॅटफॉर्म मिळतो की ज्यातून त्यांची कौशल्य विकसित होत असतात.
आजच्या या ट्रेड फेअर डेच्या कार्यक्रमाला येऊन खूप आनंद आला, कारण अ, मराठी पोरांनी उद्योजक झालं पाहिजे आणि मराठी मुलांना व्यवसाय हाच अ, मुख्य अंग असलं पाहिजे. जसं आपण शेतीलाही व्यवसाय म्हणून स्वीकारलं पाहिजे, त्याच पद्धतीनं प्रत्येक व्यवसायात व्यावसायिक म्हणून पाय रोवले पाहिजेत आणि त्याचं प्राथमिक शिक्षण महाविद्यालयाच्या जर अशा उपक्रमांमधून दिलं जात असेल तर ते शिक्षण मराठी पोरांना स्वतःच्या पाया पायावर उभं करण्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळं अशा महाविद्यालयाच्या अशा उपक्रमांचं संपूर्ण महाराष्ट्रात कौतुक झालं पाहिजे. म्हणजे शैक्षणिक स्तरावरती उपक्रम म्हणून प्रत्येक महाविद्यालयात याला राबवलं तर उद्योजक बनण्याच्या कला आणि उद्योजक बनण्याचं स्वप्न मराठी पोरांकडनं जास्तीत जास्त पूर्ण होण्याची शक्यता निर्माण होईल. त्यामुळं ऐन व्हॅलेंटाईन डेला असे उपक्रम अ, राबवत आहे म्हणजे ते खूप कौतुकास्पद आहे. त्यामुळं व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी पोरांना व्यापार करण्याचे धडे दिले जात आहेत, हे खूप माझ्या दृष्टीने महत्त्वाचं आहे. त्यामुळं मराठी पोरांना उद्योजक बनवण्याच्या या उपक्रमाचं मी अगदी मनापासून स्वागत करतो आणि मी आणि माझ्या सर्व चित्रपटांच्या टीमकडून त्याला मनपूर्वक शुभेच्छा देतो. माझे मित्र माधव सुर्ये सुर्वे यांनी आज मला इथं बोलवलं, म्हणजे जसं ते खरं तर प्युअर नॉनव्हेजवाले आहेत, पण त्यांचं काम प्युअर सामाजिक असतं. त्यामुळं सुर्वेंना माझ्याकडनं खूप शुभेच्छा. या संपूर्ण महाविद्यालयाला या अशा उपक्रमासाठी माझ्याकडनं मनपूर्वक शुभेच्छा. असा पॅटर्न सगळीकडे राबवला पाहिजे. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक सचिन सूर्यवंशी. दरवर्षीप्रमाणे आपण यावर्षी ट्रेड फेअर डेचं ऑर्गनायझेशन केलं होतं. हे आमचं यंदा व दहावं वर्ष आहे व अतिशय जल्लोषामध्ये दरवर्षीप्रमाणे याही वर्षी ट्रेड फेअर डेचं उद्घाटन इथे आत्ताच सिने अभिनेते प्रवीण तरडे साहेबांच्या हस्ते, त्याचबरोबर माधव सुर्वे व त्याचबरोबर आपली आमची कलेक्टर फेम ईशा या सर्वांच्या हस्ते आपल्या या कार्यक्रमाचं उद्घाटन झालं. मुलांचा जल्लोष आपण पाहू शकतो. सकाळपासून मुलांनी अतिशय दोन महिने मेहनत घेऊन या कार्यक्रमासाठी तयारी केली होती व या कार्यक्रमाला शुभेच्छा देण्यासाठी खास आपल्यामध्ये प्रवीण तरडे साहेब स्वतः उपस्थित होते व ते मुलांसाठी मोठं सरप्राईज होतं. सरांनी मुलांना शुभेच्छा देऊन भविष्यामध्ये अशाच पद्धतीचा मोठा उद्योजक व्हा, व्यावसायिक व्हा व आपलं नाव या कॉलेजचं मोठं करा अशा शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्याचबरोबर आपण पाहू शकतो की वेगवेगळे पालक, नातेवाईक वगैरे येऊन त्यांनाही खूप नवल वाटायला लागलं की आपलीही मुलं या पद्धतीनं आपलं कामकाज करू शकतात. तर दरवर्षी महाविद्यालयातर्फे या कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं. दरवर्षी चौदा फेब्रुवारीला साधारणपणे हा डे असतो, पण बारावीच्या परीक्षेमुळे यावर्षी आपण थोडासा पुढे गेला, कारण आपली टॅगलाईनच आहे कॉमर्स कॉलेज असल्यामुळे लोक करेंगे प्यार हम करेंगे व्यापार. तर या पद्धतीने आम्ही हा इव्हेंट राबवतो, कारण फेब्रुवारी महिन्यामध्ये माहिती आहे की आपल्याला वेगवेगळे डे असतात, पण मुलांचं लक्ष या डेकडे त्या डेकडे न जाता व्यावसायिक कॉलेजमध्ये व्यवसायाकडे गेलं पाहिजे. म्हणून आम्ही पण नवीन कॉन्सेप्ट ट्रेड फेअर डे गेली दहा वर्ष राबवत आहोत व त्यानिमित्तानं मुलं महिनाभर या कार्यक्रमाच्या निमित्तानं वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन स्पॉन्सरशिप गोळा करणं असेल, भांडवल गोळा करणं असेल व झालेला आजचा नफा हा पंचवीस तीस लाखाची उलाढाल झालेला नफा मुलं स्वतःसाठी खर्च न करता समाजामध्ये जाऊन ज्यांना कुणाला पालक नाही आहेत, अनाथ मुलं आहेत, अशा मुलांना जाऊन दत्तक घेतात व तिथे आपला नफा तिथे जाऊन शेअर करतात. तर अतिशय चांगली ॲक्टिव्हिटी दरवर्षी महाविद्यालयामधून राबवली जाते. आपल्या चॅनलचे पण मी आभार मानतो की आपण हा ॲक्टिव्हिटी, आपण ही इव्हेंट्स संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दाखवा, जेणेकरून डी जी कॉलेजची मुलं यामध्ये कुठेही कमी नाही आहेत हेही समजलं पाहिजे. या कार्यक्रमासाठी महाविद्यालयाचे प्राचार्य, महाविद्यालयाचे उपप्राचार्य, रयत शिक्षण संस्थेचे सर्व पदाधिकारी व विद्यापीठाचे कुलगुरू ज्ञानदेव म्हस्के साहेब यांचंही या ठिकाणी मोलाचं मार्गदर्शन लाभलं. त्याबद्दल मी महाविद्यालयाच्या तर्फे ॲज अ कोऑर्डिनेटर म्हणून सर्वांचे आभार मानतो, आपल्या चॅनलचे सुद्धा आभार मानतो व या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.